लाखो साधू संतांच्या पदपरिषदे पावन झाले चंद्रबाग आहे आता आम्ही इथं झोपून आंदोलन केले आणि ते झोपून आंदोलन करण्यामाग कारण असं आहे इथलं प्रशासन झोपलेलं आहे ते प्रशासन जागा झालं पाहिजे आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज चंद्रभागेच्या वाळू चोरांनी पाडलेल्या खड्ड्यांमध्ये झोपून शासनाचा आम्ही निषेध केला कारण की के आम्ही वारंवार मागणी करतोय चंद्रभागेच्या पात्रामध्ये वाळू चोरी झाली नाही पाहिजे पाण्याचा अंदाज न आल्यामुळे अनेक भाविकांचा जीव गेलेला आहे पण इथलं अधिकारी असतील प्रांताधिकारी तहसीलदार आमच्या आंदोलनाला कायम करायची टुपली दाखव दाखवतात आता आमची ह्या माध्यमातून अशी मागणी आहे की इथले जे काय प्रांताधिकारी आहेत तहसीलदार आहेत यांना ह्या वाळू चोरीचा दोषी धरून त्यांना निलंबित करावं किंवा त्यांची बदली करावी कारण तसले अधिकारी ह्या तालुक्यात राहिले या पंढरपूरमध्ये राहिले या, या चंद्रभागेची सेवा ते करू शकत नाही असले प्रांत अधिकारी तसले राहिले तर ही चंद्रभागा बकाल झाल्याशिवाय राहणार नाही आणि शासनानं आमचं आता अधिवेशन चालू आहे आदिवासी अधिवेशनामध्ये आद, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी त्यांच्या मतदारसंघातले अनेक भाविक यात्रेकरू येत असतात त्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून ह्या चंद्रभागेतला वाळू उपसा न रुकू शकलेले अधिकारी ताबडतोब त्यांनी निलंबित करावं आणि ही चंद्रभागा स्वच्छ निर्मळ आणि बिगर वाळू चोरीची राहिली पाहिजे कारण वाळू चोरीमुळं वाळू उपसामुळं चंद्रभागेचं वस्त्रार्हण झालंय शासनाकडे आम्ही वारंवार निवेदन देतोय मागणी करतोय पण शासन ह्याच्याकडे दुर्लक्ष करतोय त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही चंद्रभागेतली वाळू चोरी नाही थांबली तर ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्हाला करावं लागेल